सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील दिनांक 7 डिसेंबर रोजी वाघीण STR 06 हिला निसर्गमुक्त करण्यात आले. गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता पेंच व्याघ्र प्रकल्पातील नागलवाडी वनपरिक्षेत्रातून सदर वाघिणीस पकडण्यात आले. तदनंतर तिची वाहतूक सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये करण्यात आली आहे. नंतर बोटीने प्रवास करून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या कोयना अभयारण्यात तिला शुक्रवारी रात्री आणण्यात आले. आणल्यावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिची तपासणी केली आहे. तिला पाणी व मटण खाण्यासाठी घालण्यात आले, ते तिने खाल्ले. शनिवारी सकाळी 6 वाजता कोयना अभयारण्यात कोअर जंगल क्षेत्रात सुरक्षित स्थळी सोडण्यात आले. कोयना अभयारण्यात आधीचा असलेला एक नर वाघ STR 03 बाजी याच्या जोडीला नवीन आलेली ही वाघीण STR 06 नक्कीच कोयना वन्यजीव अभयारण्यात पर्यटन वाढीसाठी महत्त्वाची घटना आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जैवविविधतेने व अनेक दुर्मिळ प्रजातीने समृद्ध असा हा 1165 चौरस किलोमीटर परिसरात सातारा, सांगली, कोल्हापूर अशा 3 जिल्ह्यात पसरलेला हा शासनाचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. सदर ऑपरेशन सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक तुषार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपसंचालक किरण जगताप, सहाय्यक वनसंरक्षक बाबा हाके, परिक्षेत्र वनाधिकारी संग्राम गोडसे फिरते पथक, अक्षय साळुंखे कोयना, विजय बाटे बामणोली, तुषार जानकर पाटण, अक्षय करमळकर कांदाट, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, सुनील भोईटे व वनपाल वनरक्षक यांनी यशस्वी पार पाडले. सदर वाघीण हिला पेंच व्याघ्र प्रकल्पात PTR 123 हा नंबर होता. सह्याद्रीमध्ये आल्यावर तिला STR 06 हा शासकीय नंबर देण्यात आला आहे. तर सह्याद्रीमधील गाईड मंडळींनी तिला हिरकणी हे नाव दिले आहे.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पेंच व्याघ्र प्रकल्पातून आणून आपण एक वाघीण सोडली आहे. ही वाघीण साधारणतः 4 ते 5 वर्षाची असून हिला आपण 5 तारखेला संध्याकाळी पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये पकडण्यात आले आणि रस्त्याच्या मार्गे आणि बोटच्या मार्गे तिला आणून कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये निसर्गमुक्त करण्यात आले आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आलेल्या 3 वाघिणींमुळे सह्याद्रीतलं एकंदर पर्यटनाची वृद्धी होत आहे, पर्यटकांची येण्याची संख्या वाढत आहे, होमस्टेची संख्या वाढत आहे. एकंदरच सर्व भागाचा हा आर्थिकदृष्ट्या आणि संपन्नतेचा विकास होत आहे. याचबरोबर जंगलाचं देखील संवर्धन होत आहे. सह्याद्रीमधले 3 नर वाघ अस्तित्वाला होते, त्याच्या जोडीलाच आता 3 मादी वाघ आलेले आहेत. याच्यामुळं सह्याद्रीमध्ये प्रजनन होऊन यांच्या वाघांची संख्येत वाढ होईल आणि पर्यटकांना देखील लवकरच जिप्सीच्या टूरमध्ये वाघाचं दर्शन अनुभवायला मिळेल.